जी काही राज्य सरकारची काय उपसमिती आहे त्याच्यामध्ये राधा कृष्ण विखे पाटील आहेत मला राधा कृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमेटीला सांगायचंय अरे बाबांनो अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट तर वाचून घ्या अशा प्रकारे एखाद्या गॅजेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठे आहे का तो जरंग्या बोलतो तुम्ही म्हणायला लागता हो रहो हो नाही रे गॅझिटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही मला राधा कृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे जरंगे आणि राधा कृष्ण विखे पाटील कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेला आहे की एखाद्या गॅझिटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते आणि गॅझिटरचा अर्थ काय पब्लिश झाल्याच्या नंतर लागू करण्याची तरतूद कुठे आहे तुम्हाला सांगतोय ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझिटरच्या आधारे मी तुम्हाला ढंके की चोरपे कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 एक जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी ही कायद्यासमोर टिकणार नाही माझे मराठा भाऊ मेरे लगते जिगर मेरे मराठा भाई जिनसे मैं बहुत प्यार करता हूँ वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से ही चुकी ची है आणि त्यांना भुरळ घातली चालली चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय माझा मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही जाऊ शकत नाही जाऊ शकत नाही आम्ही सातारा आणि गॅजेट गॅजेटची आहे ती लागू करू पंधरा दिवसात अंमलबजावणी करू असं शिवेंद्र राजे भोसले म्हणतात ओ शिवेंद्र काय नाव आहे त्यांचं शिवेंद्र भोसलेजी तुम्हाला मला सांगायचं सा आहे लागू करणारे मान्य राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅजेट आणि आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ मध्ये लागू झालेला असतय त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅजेटर कर लागू करणं हे कसं होऊ शकतंय आणि त्या गॅजेटरच्या आधारे शिवेंद्र काही शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमचे राधाकृष्ण विखे पाटील असतील त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाच संविधान विषयक प्रशिक्षण एक, एक आठ दिवसाचं